बीड जिल्ह्यातील परळी येथे निर्धार परिवर्तन यात्रेचा समारोप राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, नवाब मलिक, छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
निर्धार परिवर्तन यात्रेची सुरुवात रायगडावरून करून समारोप परळी येथे करण्यात आला. काँग्रेस कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या खांद्याला खांदा लावून काम करतील असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, रजनी पाटील यांनी यावेळी सांगितलं. तर शरद पवार म्हणाले की भाजप सरकारनं केलेली कामं पूर्णतः अपूर्ण असून फक्त घोषणाच आहे, त्यामुळे सत्ता परिवर्तन अटळ असून सत्ता आपलीच येणार असं यावेळी सांगण्यात आलं. तर माझ्या 50 वर्षाच्या काळात धनंजय मुंडेच्या नेतृत्वाखाली झालेली सभा जमलेला मोठा जनसमुदाय हा पहिल्याच वेळी पाहतोय. या प्रसंगी नवाब मलिक, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जोगेंद्र कवाडे यांसह अनेक नेत्यांनी भाजप सरकारवर घणाघाती टीका केली. एकेकाळी भाजपचे कट्टर नेते म्हणून विशेष ओळख असलेले दत्तात्रय पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी त्यांनी सांगितलं की जर बीड लोकसभेची उमेदवारी मला दिली तर नक्कीच मोठ्या फरकानं निवडून येईल. या परिवर्तन यात्रेला ग्रामीण भागासह शहरातील लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता.
आम्ही ज्यावेळेस लहान होतो तेव्हा पण आमचे वडील सगळे सांगायचे, या बीड जिल्ह्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव पवार साहेबांशिवाय दुसरं कुणीच नाही, असं पवार साहेब तुमचं एवढं नाव असणारा हा जिल्हा आहे, तुम्हाला मानणारा जिल्हा आहे. 2009ला आपल्याकडे प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने निवडणूक झाली गेली, वेगळ्या वेगळ्या समीकरणावर झाली गेली. प्रत्येकाने विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून कुठेतरी वेगळं समीकरण लावून निवडणूक जिंकायचं काम करायचा प्रयत्न केला. पण आदरणीय साहेब, आज जी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आपले मित्र पक्ष असेल, यांची ताकद एवढी मोठी ताकद आहे, या ताकदीच्या देवावर येणारा खासदार आपला सर्वांचा होणार आहे. आदरणीय पवार साहेब ज्याला कुणाला तिकीट देते तो या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावरला खासदार दिल्लीत जाणार. एवढीच एक सर्वांनी खूनगाठ बांधून आपण सर्वांनी जायचंय. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
वारसा जपणारा हा पक्ष राष्ट्रवादी पक्ष म्हणून सबंध देशामध्ये त्याची ओळख आहे. आज मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून बोलताना उभा आहे. आदरणीय साहेब, माझे वडील स्वर्गीय DN Patil हे स्वर्गीय उद्धव भाई उद्धवराव पाटील, यशवंतरावजी चव्हाण साहेब आणि शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या मुशीतून तयार झाले. आज मी आपल्या समोर उभा आहे. 8 दिवस या पुढच्या काळामध्ये लोकसभेची लढाई सुरू होणार आहे, म्हणून लगेच राजा टाकून घरला जाणारा माणूस नाही, परंतु आज मी आलेलो आहे. मी आपल्याला आदरणीय मुंडे साहेबाला मी उमेदवारी मागितलेली आहे. जर आपण या ठिकाणी उमेदवारी दिली तर मी या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येण्यासाठी मी सक्षम आहे, एवढीच या ठिकाणी मी मागणी मांडतो.
त्याच्या मातीमध्ये दफन करण्याची तयारी आतापासून आपण केली पाहिजे, हेच मला सांगायचं आहे. काळजी करायचं कारण नाही.
दिल्लीमध्ये नरेंद्र आहे, महाराष्ट्रात देवेंद्र आहे आणि आघाडीच्या सोबत जोगेंद्र आहे, लक्षात ठेवा. काळजी करायचं कारण नाही. समस्त आंबेडकरी जनता कोणी कितीही नखरे केले, नाटकं केली तर संपूर्ण आंबेडकरी समाज, आंबेडकरी जनता आपल्या आघाडीच्या सोबत उभी झाल्याशिवाय राहणार नाही आणि परिवर्तनाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. घ्या तुम्ही एकजुटीची ताकद.
10-12 दिवसानंतर महाराष्ट्रात आणि देशात लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. या देशामध्ये केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदींनी या देशातल्या जनतेला जे सांगितलं त्यातलं काहीच झालं नाही, म्हणून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात त्यांच्या विरोधी एक लाट निर्माण झालेली आहे. आज या देशातल्या सामान्य माणसाला वाटतंय की आपल्याला या माणसानं फसवलंय. जे आश्वासन 5 वर्षापूर्वी दिलं त्यातलं कोणतंच खरं ठरलं नाही. या सगळ्या आश्वासनाच्या पलीकडे जाऊन या देशाची उभारणी करण्यासाठी 60-70 वर्ष काँग्रेसच्या कालखंडामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंच्या वेळेपासून ज्या संस्थात्मक उभारण्या आम्ही केल्या.
की म्हणलं परळी ही सुरुवात करायची भूमी आहे, पवित्र भूमी आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जर ही निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून चालू केली म्हणजे ती तुमच्या दृष्टीनं पवित्र जागा नाही का? अरे किती तुमच्या मनात काळ आहे हे काल या परळीच्या नगरीत कळालं. तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण 2019 ला या बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस महाआघाडीचा खासदार आदरणीय साहेबांच्या सोबत दिल्लीला सार्वभौम सभागृहात खांद्याला खांदा लावून आपल्याला पाठवायचा. आज
म्हणजे धनंजय मुंडे आमचे सिंगम आहेत की जोरदारपणे महाआघाडीच्या या विराट सभेचं आयोजन करून आज भाजपला आणि सेनेला प्रत्युत्तर देण्याचं काम या बीडमधून, या परळीमधून, या विराट सभेच्या माध्यमातून निश्चित होत आहे. आणि भाजप सेना सरकार केंद्रातलं असो किंवा राज्यातलं असो आज हादरलेली आहे या परळीतल्या सभेला पाहून. मित्रांनो, आजची सभा पाहिल्यानंतर निश्चित म्हणावं लागतं, मैं चला था, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए और कारवां चलता गया. अशा प्रकारची अवस्था या विराट सभेच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाहायला मिळते.
मी अनेकदा बीड जिल्ह्यामध्ये आलो, अनेक मोठ्या सभाही आम्ही पाहिल्या, पण धनंजय मुंडेंच्या नेतृत्वाखालची आजची सभा माझ्या 50 वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये एवढी कधी मोठी पाहायला मिळाली नाही. सभेची हजेरी हा महत्वाचा भाग असतो, पण बोलणाऱ्या सहकारी जी भूमिका म्हणतात त्या भूमिकेच्या पाठीशी मजबूतीने उभा राहणारा, तो विचार समजणारा आणि त्या विचाराला साथ देणारा श्रोतेवर्ग हा सरसकट सगळीकडे बघायला मिळत नाही. आज दुष्काळाच्या संकटातून गुरं ढोरांना चारा मिळत नाही, लोकांना रोजगाराची आवश्यकता, अनेक ठिकाणी सोन्यासारखी पिकं जळून गेली. आणि ज्या वेळेला शेतकरी संकटामध्ये येतो त्यावेळेला केंद्र सरकारने, राज्य सरकारने पूर्ण ताकदीनं मदत केली पाहिजे. आज हा बीड जिल्हा दुष्काळामध्ये होरपळतोय. आम्ही चौकशी केली, गुरं ढोरं इथून बाहेर जायला लागली, त्याची विक्री व्हायला लागली, त्याची हत्या व्हायला लागली. ज्या वेळेला आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता होती त्या लाखो जनावरांना छावण्या काढल्या, मोफत खाद्य दिलं आणि शेतकऱ्याच्या कुटुंबाची दावणीची जनावरं ही वाचवायच्या संबंधीची भूमिका घेतली. आज बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे, पण एकही छावणी काढलेली नाही, कुठल्याही शेतकऱ्याला मदत केली नाही, त्याच्या डोक्याचं ओझं कमी केलेलं नाही, रोजगार हमीची कामं मुक्तपणानं काढली. याचा अर्थ आहे की संकटग्रस्त महाराष्ट्राच्या पाठीशी आज उभं राहण्याची जमात आज या राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची नाही.
Bureau chief Nandkumar Panchal, NTV news Marathi, Parli, Beed.